नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सर्वात मोठी अपडेट. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये अनुदान जाहीर झालं. त्यासाठी सरकारने तालुक्याची यादी देखील जाहीर केली. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आपला तालुका त्यामध्ये आहे का, हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत मिळणार का, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संपूर्ण तालुक्याची यादी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही हे पाहू शकता की समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल यादी. तर जिल्हा दिलेला आहे, अंशतः बाधित तालुके आणि पूर्णतः बाधित तालुके व बाधित तालुक्यांची संख्या ही देखील समोर लिहिलेली आहे. तर त्यातला पहिला जिल्हा पालघर, पालघरमधले चार तालुके घेतलेले आहेत जे पूर्णतः बाधित तालुके आहेत, जिथे अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि अंशतः बाधित म्हणजे तिथे जिथे नुकसान हे कमी प्रमाणात आहे. तर दुसरा नाशिक जिल्हा, त्यामधले तीन तालुके घेतलेले आहेत जे अंशतः बाधित आहेत व बाकीचे तालुके जे पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये आहेत, त्यामध्ये तुमचा तालुका आहे का नाही ते एकदा चेक करा. तिसरा धुळे जिल्हा, त्यामधले तीन तालुके जे अंशतः बाधित आहेत. चौथा जळगाव, जळगावमधले तेरा तालुके त्यांनी घेतलेले आहेत, त्यामध्ये तुमचा तालुका चेक करा. तर पाचवा अहिल्यानगर, अहिल्यानगरमधले चौदा तालुके घेतलेले आहेत, ज्यामधले तीन हे अंशतः बाधित आहेत व बाकीचे जे पूर्णतः बाधित तालुके आहेत. तर पुणे, पुण्यामधले हवेली आणि इंदापूर हे दोनच तालुके घेतलेले आहेत जे अंशतः बाधित आहेत. सोलापूर, सोलापूरमधले अकरा तालुके घेतलेले आहेत जे पूर्णतः बाधित आहेत. सांगली, सांगलीमधले कडेगाव हे एक अंशतः बाधित आहे आणि बाकीचे तालुके जे आहेत जे पूर्णतः बाधित तालुके आहेत जे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर ऐका, सातारा, साताऱ्यामधले आठ तालुके त्यांनी घेतलेले आहेत, त्यामधले तीन जे पूर्णतः बाधित तालुके आहेत जे कोरेगाव, खटाव आणि माण. तर त्यानंतर कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामधले आठ तालुके त्यांनी घेतलेले आहेत, यामधले तीन अंशतः बाधित आहेत व बाकीचे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती जे पूर्णतः बाधित तालुके आहेत. अकरावा छत्रपती संभाजीनगर, संभाजीनगरमधले नऊ तालुके त्यांनी घेतलेले आहेत जे पूर्णतः बाधित आहेत. जालना जिल्हा, ज्यामधले आठ तालुके, बीड मधले अकरा, लातूर मधले दहा आणि धाराशिव मधले आठ तालुके यांनी घेतलेले आहेत जे पूर्णतः बाधित तालुके आहेत. तुम्ही त्यात तुमचा तालुका चेक करा. तर पुढे तुम्ही पहा नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामधले सोळा तालुके त्यांनी घेतलेले आहेत. परभणी, परभणीमधले नऊ तालुके घेतले. हिंगोली, हिंगोलीमधले पाच, बुलढाणामधले तेरा, ज्यामधले दोन हे अंशतः बाधित आहेत व बाकीचे तालुके तुम्ही पाहू शकता जे पूर्णतः बाधित आहेत. आता अंशतः बाधित असणारे कोणते आहेत तर संग्रामपूर आणि नांदुरा, तर अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यामधले चौदा तालुके समाविष्ट केलेले आहेत. अकोल्यातले सात, वाशिममधले सहा आणि यवतमाळमधले सोळा तालुके यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. नांदुरा आणि संग्रामपूर हे दोन सोडता बाकीचे सर्व या ज्या तुम्ही स्क्रीनवरती बघताय त्यातले पूर्णतः बाधित तालुके यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. नांदुरा आणि संग्रामपूर फक्त अंशतः बाधित आहेत. तर पुढे पहा, वर्धा, वर्ध्यामधले आठ तालुके समाविष्ट आहेत. नागपूरमधले तेरा, भंडारामधले सात तालुके, गोंदियामधले आठ, चंद्रपूरमधले चौदा आणि गडचिरोलीमधले बारा तालुके समाविष्ट आहेत. तर अंशतः बाधित तालुक्यांची संख्या आहे एकतीस आणि पूर्णतः बाधित तालुक्यांची संख्या आहे दोनशे एक्कावन्न. तुम्ही हे स्क्रीनवरती पाहू शकता. तर हे तुमचे जे कोणता तालुका असेल तो ह्यामध्ये समाविष्ट आहे का नाही ते एकदा चेक करा आणि जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा जिल्हा सॉरी तुमचा तालुका जो आहे तो यामध्ये समाविष्ट आहे म्हणून. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगायचं होतं की तुमचा तालुका आणि ही संपूर्ण माहिती तुम्हाला शेअर करायची होती. अनेक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. आणि तर गोंदिया मधलं तुम्ही हे स्क्रीनवरती पहा, देवरी हा एकच तालुका त्यांनी घेतलेला आहे जो पूर्णतः बाधित आहे आणि बाकीचे जे आहेत ते अंशतः बाधित आहेत. गडचिरोलीमधले मात्र चार, मोशी आणि कोरची हे दोनच तालुके अंशतः बाधित आहेत आणि बाकीचे तुम्ही पाहू शकता दहा तालुके जे पूर्णतः बाधित आहेत. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला या चॅनलवरती शेतकऱ्यांविषयीच्या योजनांविषयीच्या अनेक बातम्या तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. कुठेही खोटी बातमी आढळणार नाही. पूर्ण पूर्ण ह्याचे अभ्यास करूनच हे व्हिडिओ बनवले जातात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. असाच प्रतिसाद देत राहा. भेटूया अशाच माहितीशीर पुढच्या व्हिडिओमध्ये.